बेकार गर्दी आहे काय, डायरेक्ट पॅक झालाय बघा. आपल्याला मयूर दादा भेटलेला आहे. आम्ही आता चिंचवणला आलो. नाही बघा, आपली पब्लिक आली सगळी. आम्हीच भावेशला मी मागं होतो. श्री महालक्ष्मी प्रसन्न मंदिर आहे बघा. जय फिरा जय आगरी कोली. तर गाईज, आम्ही चाललो खरोशीला केलंबा देवीच्या दर्शनाला. पोरा पोरा चाललो सगळी. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, मी जातो आता.
A few moments later.
पोरा पुढे गेल्यात, आम्ही मागं राहिलो. आता जिथे आलो, आता पोहोचू थोड्या वेळात. अजून 5 मिनिटं लागतील पोचायला. तर आम्ही जातो, थोडा काम होता म्हणून थोडा मागं राहिलेलो आम्ही. तर आता पोहोचू. आम्हाला जवळजवळ पाऊण तास झाला आम्ही प्रवासच करतोय. खूप मस्त वातावरण होता, पाऊस नाही, वारा नाही, ऊन नाही, एक नंबर वाटला प्रवास करताना. गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही सर्व पोरा एकत्र येतो केलंबा देवीच्या दर्शनाला. गाईज, आम्ही पोचलो, गाडी इकडे लावले. नाही चिखल बघा, लय वाईट आहे बघ, पायांचा पुरा आलाय, लय वाईट मागल्यात, नुसतं चिखलच आहे सगळीकडे.
दिवसातील रिक्षा बंद आहे. जर का आपल्याला जर घरी जायचं असेल तर कृपया करून पायी प्रवास करून जायचा आहे.
कमानी लागताच जिकडे तिकडे आम्हाला गर्दीच दिसू लागली. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सगळीकडे चिखल चिखलच झालते. जाम गर्दी आहे. आम्हाला जवळजवळ अर्धा तास लागला गावात नाही येताना आणि ती घरनं येताना एक तास, म्हणजे जवळजवळ पाऊण तास गेलाय. हे बघा गर्दी. आकाश भाई आपल्या पाठी आहे. माझ्या गाडीवर भावेश आहे, भावेश आणि तन्मय पण आलाय. बघा, राज दुकान आहेत.
दुकानात आहेत, पैसे देऊन वस्ता घ्या, पैसे देऊन वस्ता घ्या.
पैसे कमी आहेत ना वस्ता घ्यायला. खाऊ बिव रास आहे बघ इथं. हे बघा आपली गँग. हा, हे पण आता आल्या नाही, मागं होतं थोडं, आता आल्या शुभम आणि दर्शन. आणि इकडं आकाश पालना आहे. कामानी जवळ पोहोचला पाहिजे आम्ही आता. हे बघा, स्वयंभू केलंबा देवी प्रसन्न प्रवेशद्वार. सोनूने इकडं फोटो काढायला थांबल्यान. कमिशनर साहिल आलाय, यांच्यावर थांबलेलो आहे, आपट्याला गेलं तर.
तुषार पण आला आपल्या बघा. आम्ही जातो आता वरती आईच्या दर्शनाला. आईच कल्प्या पण आला आपट्याचा आमच्या वाटी. हे बघा आणि हे बघा त्याच्याच ओटी घेतले. हे बघा आपली पब्लिक. गाईज, आम्ही मागणं आलो, म्हणजे पहिली इथनाच वाट होती ती, आताच झाले झालं असेल. किती वर्ष आले जय?
15 वर्ष.
15 वर्ष अंदाज टाकलाय.
तब्बल तब्बल 15 वर्ष.
तब्बल 15 वर्ष. आणि जयला गाईज घरी लवकर जायचे.
लवकर जायचे प्लीज यार, लवकर चला.
कुणा बर्थडे? हा.
चिंचवणला का जायचे का नाही जायचे?
म्हात्रे.
काही चिंचवणला जायचे.
हा, 100%. फायनली गाईज मंदिरात पोहोचलो. जाम दम लागलाय. गर्दी बघा. दर्शन घेतो पहिले आईचा, नंतर नाचायला जातो झाडा. जाम दम लागलाय, बोलायची नाही वाटत. बेकार गर्दी आहे गाईज, डायरेक्ट पॅक झालाय बघा. आपला मित्र आहे गाईज. फायनली दर्शनाला सुटलाय मी. केलंबा देवीच्या दर्शनासाठी मयूरदादा सुद्धा आलता. त्याने गायलेला गाणी आल्या ग बाया आल्या हा गाणी आमच्या मागच्या वर्षी गणपती डेकोरेशनला सुद्धा होता आणि तो डेकोरेशन बघण्यासाठी मयूरदादा सुद्धा आलता. तुम्हाला जर डेकोरेशन आमचा बघायचं असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. ही आहे केलंबा देवीची मानाची पालखी. मग कसा दर्शन झाला तुझा?
मस्त, VIP दर्शन.
VIP, direct VIP दर्शन होता आम्हाला. एक नंबर दर्शन झाला, एकदम VIP दर्शन होता, जाम भारी वाटला. आणि हे बघा जुनी वाट, इकडून जुनी वाट आहे ही. आम्ही इथनं आलो मागणं. हा, हे बघा साहिल म्हात्रेचे फॅन फुल फॅन फॉलोइंग आहे. कुठलं आहेस तुम्ही?
डोंगरी.
डोंगरी.
अरे आम्ही फॅन आहेत. ह्याला लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब सगळं करा आणि फेमस करा.
हा हा सगळा असेल तेवढा असेल तेवढा.
सगळं करा, सगळं.
हा. इथं सगळी पोरा डीजे कधी वाजताय याची वाट बघतात, कारण सगळ्यांचं दर्शन झालंय ना, माझ्यात नाही दिसत ना. तर कधी डीजे लागताय ना, आम्ही नाश्ता वासा झालाय पोराला, ते जास्त जाम उत्सुक आहे नाचाला, आहे का नाही?
सर्व खरोशी ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आई माऊलीची आई केलंबा माझ्या अंगणी केलल्या, हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी केलल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांनो कान तुम्ही रुसल्या ग, बायांनो कान तुम्ही रुसल्या. आवाज काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतो, सोन्याचा हार.
आवाज येऊ दे, आवाज. हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झालेल्या गार ग, बाया झालेल्या गार अंगण सोनियाचा हार ग, सोनियाचे.
समाधान इकडं नाचून नाचून दमलाय. हा बघा, पाण्याची गरज आहे त्याला, जाम उड्या मारल्या. केलंबा देवीचं दर्शन झालं का सगळी पब्लिक नाचण्यासाठी सज्ज होते. खरोशी गावच्या लोकांनी एक नंबर सगळीकडे सोय केली. तुम्हाला पार्किंगसाठी सुद्धा जागा केली, तुम्हाला येण्या जाण्याचा काहीच त्रास नाही. खरोशी गाव जिथपासून चालू होतो तिथपासून ते आईच्या मंदिरापर्यंत त्यांची सर्व लोक आपल्या व्यवस्थेसाठी उभी आहेत.
काहीच आम्ही आता ट्रॉफिक मधनं निघलो आणि आता चालला चिंचवणला. नाही, पाऊस बघा लय वाईट भिजलाय डायरेक्ट. रेनकोट आहे पण काढायचा कंटाळा नाही आता जाम. पाऊस पण जोरात आहे म्हणून बोललो जाऊ दे आपला आस्ते आस्ते. आता भेटू आपण चिंचवणला. पोरा मागं आहेत, मी आलाय थोडा पुढं. तर ट्रॅफिक जाम आहे तिथं आणि आज जामच गर्दी आहे. आणि उद्या तर रविवार आहे, उद्या तर बेकार गर्दी असेल. आजच एवढी हालत झाली तर उद्या किती वेळ, कारण पायात ना ब्रेक दाबून ना हाताने डायरेक्ट वलवल आला हाताला वल. लय वाईट काम झाला. एका पायांचं तर बोलूच नका, उभा राहतात नाहीत पायांचं, एवढा वाईट काम झालाय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा केलंबा देवीचं दर्शन झाला का आम्ही चिंचवणला येतो महालक्ष्मी देवीच्या दर्शनासाठी. आम्ही आता चिंचवणला आलो आणि बघा आपली पब्लिक आली सगळी. आम्हीच भावेशला मी मागं होतो. श्री महालक्ष्मी प्रसन्न मंदिर आहे बघा. आणि ह्यो साहिल म्हात्रे रील स्टार, त्याचं फॅन फॉलोईंग भेटलेला आपल्याला.
हा, भेटलेली पाहिजे.
कसा वाटला भाई तुला?
काय चांगलं वाटलं, आपलीच लोक भेटली ना.
हा, स्क्रीन लावले, तुम्ही तिकडं पाया पडू शकता. इकडं तुम्हाला नंतर बघायला पण भेटेल, लाईव्ह आहे. आम्ही दर्शन घेतलेलं आहे गाईज आणि आता चाललो जेवायला कुठं तरी. व्हेजच खायचे, उपवास आहे. नाही इकडं बघा जाम मोठा तला आहे, दिसत नाही तो रात्रीचे आता. श्री महालक्ष्मी प्रसन्न मंदिर ब्लॉगर भाई.
अरे भाई ब्लॉगर आहे तो मयूर.
आणि इकडं जाम मोठा मंदिर आहे गाईज. असा मंदिर पाहिजे, नादच केलाय जाम, असाच पाहिजे.
ना असं मंदिर पाहिजे ना.
A few moments later.
आम्ही आता जेवायला आलो पार्किंगला. हे बघा
आता दोन चमचे दिले भाऊ.
व्हेज कोल्हापुरी मागवलंय आणि एक पनीर मसाला मागवलाय. आणि इकडं नॉनव्हेज आहेत. आम्ही इकडं चौघा जण व्हेज आहेत, भावेश, प्रतीक, तन्मय ना मी. मी आता घरी पोहोचलाय, 11 वाजल्यान आणि पाऊस एवढा पडत होता ना काय सांगू तुम्हाला. म्हणून हे बघा रेनकोट घातला तरी पण भिजलाय मी. बघा मी आता ब्लॉग एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.